आष्टा इथं मोदी सरकार संकल्प विकास रथाचं प्रक्षेपण मोदी सरकार या नावास विरोध दर्शवत आष्टा येथील युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव विनय कांबळे यांनी बंद पाडला. आष्टे नगर परिषदेजवळ नगर परिषदेच्या वतीनं मोदी सरकार संकल्प विकास रथाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी या रथावर आणि परिसरातील बॅनरवरती मोदी सरकार या नावास आक्षेप दर्शवत MAHARASHTRA प्रदेश काँग्रेसचे प्रदेश सचिव तथा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे राज्य सेक्रेटरी विनय कांबळे यांनी बंद करून बॅनर हटवण्यास भाग पाडलं. यावेळी त्यांनी रथासमोरच खुर्ची टाकून ठिय्या मांडला होता. तर महागाई, सुशिक्षित बेरोजगारी, शेतकरीविषयी सरकारची कोणतीच ठोस उपाययोजना नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं.
आज आष्टा येथे आष्टा नगर परिषदेच्या वतीने विकसित भारत योजनाची माहिती सांगण्याकरता आज आष्टा नगरपालिकेपुढे एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमासाठी मोदी सरकारने म्हणजे भारत सरकारने ज्या विविध योजना या देशात राबवल्या त्याची माहिती सांगणारे काही पुस्तके, कॅलेंडर अशी ती सामग्री घेऊन आले होते. त्याबरोबर एक रथ आला होता विकसित भारतचा, तर त्या रथावरती मोदी सरकार असे नाव होते. सगळी योजना ही भारत सरकारची असताना मोदी सरकार हे नाव लावून हे जे अपप्रचार करत आहेत त्यासाठी आम्ही ते रथाचे प्रक्षेपण थांबवले, रथाचे प्रक्षेपण करून दिले नाही. तसेच उज्ज्वला गॅस योजना असतील, बाकीच्या योजना असतील, उज्ज्वला गॅस योजना अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना गॅसचे वाटप करण्यात आले. पण माझी एक सरकारला सांगणं आहे की तुम्ही गॅसचे उज्ज्वला गॅस म्हणून फुकट मोफत वाटता आणि गॅसचे दर तुम्ही गगनाला भिडवलेले आहे. महागाई तुम्ही रोखू शकत नाही. महागाई ज्याची ज्याची महागाई झाली त्या योजना किंवा त्याचे कुठंसुद्धा आपण स्टॉल लावले नाहीत. आपण स्टॉल लावले आधार कार्ड, आभा कार्ड, उज्ज्वला गॅस योजना, बाकीचे जे लोकांना उपयुक्त आहे अन्न धान्य कृषी याचं काहीसुद्धा तुम्ही स्टॉल लावले नव्हते. पण लोकांना आपण चुकीची माहिती देत आहात. मी मोदी सरकारचा या वाक्याचा निषेध करतो. आपण या रथावरचे नाव बदलून भारत सरकार रथ असे नाव करावे. आपण योजना केल्या, आम्हाला मान्य आहे की आपण पंतप्रधान आहात, आम्ही पंतप्रधानांचा सन्मान करतो. संविधानानं दिलेलं तुम्हाला पद आहे, त्या संविधानाचा सुद्धा आम्ही आदर करतो. पण त्या संविधानाची पायमल्ली करण्याचे काम आपण व आपल्या सरकारमधील काही मंडळी करत आहेत. भारत सरकारच्या योजना असताना तुम्ही मोदी सरकार अशी योजना लावून आपण आपल्या भाजप सरकारचे भाजप पक्षाचा प्रचार चालवला, या का शासनाचा प्रचार नव्हे, म्हणून आम्ही हा रथ बंद पाडलेला आहे. व माझे या सरकार.
NTV news Marathi, Ashta, जिल्हा सांगली.